हा लोटस तलाव गेले अनेक वर्ष इथे कमळ फुलवायची लोकं इथून कमळ लोकं गणपतीला मंदिराला घेऊन जायची आज इथे शिडकोनी गेले दोन तीन दिवस झाले इथला स्थानिक माजी नगरसेविका सर सुतार असतील त्यांचे मिस्टर सुतार असतील किंवा आमचे पालिकेचे अधिकारी असतील वॉर्ड अधिकाऱ्यांनी त्यांनी शिडकोच्या आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला वारंवार सांगितलं इथे भराव करू नका आज मी इथे पालिकेच्या दौऱ्यावर असताना ह्या ब इथे आल्यानंतर हा भराव सुरू आहे हा भराव आता मी बंद केलेला आहे आणि आता त्या कंपनीलाही सांगितलं आणि जॉईन एम डी गणेश देशमुख यांना सांगितलं हा भराव जेवढा भरलेला तो पहिली काढा आणि ह्याही तलावाचं आम्हाला पालिकेच्या वतीने सुशोभीकरण करून हे लोटस तलाव आहे ह्याचं तसंच ठेवायचं आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितलं कुठशेतमध्ये असा तलाव होता तो तलाव शिडकोने बुजून त्याच्यावरती मोठे टोलेजंग इमारती बनवल्या टावर बनवले असे प्रत्येक तलाव जर या नगरीचे खायला लागले तर आम्ही करणार काय कुठे जाणार आम्ही आज या तलावामध्ये फेमिंगो येतात वेगवेगळे पक्षी येतात पाणी प्यायला आज फेमिंगोचं इथे मोठं वास्तव्य असतं अशावेळी शिडकोनी हा तलावाचा बनाव करू हा प्लॉट कोणाच्या घशात घालण्याचं चा काम चालू आहे मी माननीय मुख्यमंत्र्यांना आजच त्याचं पत्र आणि निवेदन देणार आहे आणि हे काम तर था, आता मी थांबवलेलं आहे पण हे काम होऊन देणार नाही एवढं मी आज आपल्याला सांगू इच्छितो